नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinod Traveller. सो मंडळी, आज आहे तीस जून आणि आज आहे सोमवार. आज मी सुट्टी घेतलेली आहे आणि आज कारण आज स्पेशल दिवस आहे. तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल, आज आहे आस्थाचा वाढदिवस. सो आस्था जाम एक्सायटेड आहे का आस्था?
Yes, I'm so excited that today's my birthday.
So काय करतेस आस्था, आज सकाळी काय सुरुवात केलीस, कशी सुरुवात केलीस?
I am eating idli.
Idli. <laughs> Wow, हे बघा छानपैकी इडली केलेली आहे वेदिकाने. Oh, you try? So what's your plan? थांबा थांबा, तुम्हाला अगोदर सांगतो. आस्थाना तीन चार दिवसापासून सांगते की माझ्या वाढदिवसाचा ब्लॉग मी बनवणार आहे, म्हणजे ती करणार आहे. तर सो तुम ह्या ब्लॉगमध्ये बऱ्यापैकी ती तुमच्याशी बोलेल. सो कशी बोलते तुम्ही बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. सो तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की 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 आवडेल. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया मंडळी. येस, पहिल्यांदा आजचा प्लॅन. पहिला तर आपण इडली, तिला इडली खायची होती म्हणून मग वेदिकाने सकाळी उठून इडली केलेली आहे मस्तपैकी. इडली वेदिका छान झालेली आहे,
एक number.
एक नंबर. आणि तुम्हाला आता आस्था सांगेल पुढचा प्लॅन काय आहे. काय प्लॅन आहे आस्था?
So first we're gonna eat idli and then we're gonna go outside for my birthday.
हम्म. हम्म.
Then we're gonna go outside and set up the whole thing.
हम्म.
And then we'll cut the cake and eat it and have fun. And then we'll come back and
हम्म.
over me.
Oh, mm-hmm. Yeah, so so next stay tuned, right?
And that's the plan. Yes.
Yes.
Stay tuned for the whole video.
<laughs>
This is my final look.
Wow. Yes. <laughs> So what's the plan now?
And now we're gonna go to I C N Tower or Harbor Front.
Okay, come on.
Yeah, let's go.
चला. येस, सो मंडळी निघालेलो आहोत आपण. वाजलेत आता साडे बारा वाजलेले आहेत, साडेबारा. <laughs> निघे निघे सर. सो तयार झालेलो आहे. वेदिका पण तयार झालेली आहे बघा. <laughs> छान मस्त ना. आज सम आता समर चालू झाला ना, त्याच्यामुळे ही वाईब्स असतात सुंदर. लक्ष आणि आस्था तिथे हा आस्था, हां आस्था तर जाम खुश आहे. सो काय करणार आहोत, वाढदिवस कसा साजरा करणार आहोत मस्त आहे की तुम्हाला कळेल पुढे जाऊन आपल्याला. सो येस, हा बघा सी एन टॉवर.
ओ हा सी एन टॉवर मस्त. आणि आपण निघालेलो आहोत जवळपास इथेच जाणार आहोत छानपैकी मस्त. जरा आउटडोअरला वाढदिवस साजरा करायचा प्लॅन आहे का आस्थाचा, जरा काहीतरी वेगळा.
Yes.
सो बघूया कसं काय प्लॅन करता येतं. तर आपण चाललो तिकडे आणि आपण एन्जॉय करणार ना आस्था.
Yes.
Yes, तर चला
Have fun. We're gonna have fun.
चला आता आपण तिकडे गेल्यानंतर भेटूया. येस, सो आलोय आम्ही. तुम्ही बघताय सी एन टॉवर आहे आणि मस्त की छोटीशी छानपैकी ट्रेन आहे. इथे एन्जॉय चालू असं हे आता हे ट्रेन म्युझियम आहे. येस, आणि आपल्याला आस्था आस्थाकडे दिला मी कॅमेरा, आता आस्था तुमच्याशी बोलेल. येस आस्था,
Yes. So now we are at the C N Tower area.
मोठ्याने बोल.
And yeah, and there's a Ripley's Aquarium. You can see over there, the Canada part. Over there, there is so nice. They display the fishes and the sharks and the sea turtles so nicely that it's worth the going to the Ripley's Aquarium. You should really check that out. And now, um, it's super fun, and I, if you come to Canada, I advise you to come at Ripley's Aquarium.
all right, देऊ आणि
And now I'm going to Daddy.
<laughs> बोलली का काय? <laughs> काय बोलली काय माहिती ना, आम्ही दुसरं बघत होतो. येस, सो आलोय आम्ही सी एन टॉवरच्या जवळपासच आहोत. हा बघा C N tower, I think so तुम्हाला आस्थाने दाखवला असेल. सो येस, सो मस्त चहलपहल आहे आज. आता समर चालू झाला ना, त्याच्यामुळे फुल भरपूर पब्लिक येतं टोरंटोला फिरायला आणि त्याप्रमाणे भरपूर पब्लिक आहे, भरपूर गर्दी आहे आणि त्यात आपला आस्थाचा वाढदिवस आहे. सो आम्ही इथे जवळपास आम्ही एक बेंच बघतोय. चला पुढे पुढे वेदिका पुढे. सो येस, आम्ही पुढे इथे जरा बेंच बघतोय एक छानपैकी. तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असेल, आम्ही फादर्स डे असा साजरा केला होता हार्बर फ्रंटला जाऊन तिकडे. आणि थोडा वेळ थांबा, आपल्याला क्रॉस करता येणार नाही कारण का इथे आता मस्त एक छानशी इंजिन गाडी चालते. असा see you want to see आता काय ये येस. सो असं एन्जॉय करतात मुलांबरोबर. सो आपण बघूया आपल्याला जाता येईल का तिथे पण. येस, सो तिकीट काढूया आणि आपण पण नंतर जाऊया, पण पहिल्यांदा आस्थाचा बड्डे करायचा आपल्याला. बघूया आपल्याला कुठे जागा मिळते का इथे.
येस, सो मंडळी तुम्ही बघितला सी एन टॉवर इथे आहे, तुम्हाला दिसत असेल मध्ये इथे मस्तपैकी सी एन टॉवर आहे, छानपैकी पार्क आहे आणि आम्ही या अशा सुंदरशा पार्कमध्ये आलेलो आहोत. आणि आस्था
I'm gonna play.
हो गो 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 सो आस्था खेळायला चालेल तिकडे खेळेल आणि म्हणजे लक्ष आहे आमचं. आणि इथे सगळेजण आम्ही बसलेलो आहोत. असं आता इथे ना आम्ही काय प्लॅन करतोय बघा, सांगतो तुम्हाला. येस, काय करताय तुम्ही? <laughs> येस, फुगे फुगवणं चालू आहे. सो आम्ही इथे प्लॅन करतोय काय, बरोबर ना?
हो, इथे जरासं डेकोरेशन करायचे आहे इथे जागा पण.
डेकोरेशन हो, इथे छानपैकी बघा ना, मस्तपैकी छान इथे झाडं आहेत सुंदर, मस्तपैकी लॉन आहे छान. आणि त्या छानसा हा इथे बसायला बेंच आहे, त्याच्यावरती हा आपण हॅपी बड्डेचा टेबल क्लॉथ आणला होता तो टाकलेला आहे, थोडंसं फुगे आणलेले आहेत, डेकोरेशन करते. आणि इथे आम्ही आस्थाचा वाढदिवस साजरा करणार आहोत मंडळी. इथे मस्त सी एन टॉवरच्या जवळ आणि मस्तपैकी आउटडोअरला बाजूला खेळायला पण आहे, ती चांगली तिकडे खेळते सुद्धा, तिच्यावर खेळणार आहोत, मस्तपैकी एन्जॉय करणार आहोत. आणि थोडंसं थोडंसं सेलिब्रेशन पण चालू आहे, हे करतोय आम्ही. <laughs> येस येस सो इथे अजून प्रिपरेशन चालू आहे ना तुमचं? ओके, मग आम्ही येतो जाऊन. येस, सो पिझ्झाची ऑर्डर दिलेली आहे. सो आम्ही चला आस्थाला घेऊन जातोय, त्यांचं प्रिपरेशन चालू आहे, बलून्स बिलून्स लावणं. सो तो आम्ही पटकन जाऊन सो आस्था pizza, Yes, आस्थाला pizza खायचा ना आस्था?
So we're gonna get pizza for lunch.
येस, कमान कमान, ये.
And
Yes. So what you want?
So we got the pizza and the drink with the dip.
Oh wow, very large pizza, extra large.
Extra large.
You like it?
Yes.
Yes. <laughs> So आज काय आस्थाचं काय आ वाढदिवस आहे ना आस्थाचा. सो एकदम <laughs> एन्जॉय. आणि तुम्हाला सांगायचं तर माझ्या आईचा पण आज आजच वाढदिवस असतो. सो आईचा आणि आस्थाचा एकत्र वाढदिवस असतो, एकाच दिवशी थर्टी जूनला असतो. सो दोघींचा वाढदिवस आम्ही खूप दरवेळी तिकडे म्हणजे इंडियाला असताना आम्ही साजरा करायचो, पण इकडे आल्यानंतर आई तिकडे आहे, आस्था इथे. सो दोघींना एकमेकींची आठवण येते, पण काय करणार, बघूया कधी का कधी पुढे आपण गेलो तर आई इंडियाला गेलो तर दोघींचा वाढदिवस आपण एकत्र साजरा करू. येस. सो आईला सुद्धा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आस्थाला सुद्धा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आई नेहमी म्हणते की माझ्या वाढदिवसाचं गिफ्ट आहे आस्था म्हणजे. येस. सो ती मस्त खूप म एन्जॉय करतात. पण आजीला थोडं आजी थोडी मिस करते आस्थाला तिच्या वाढदिवसाला, पण काय करणार नाही का. आज तू पण मिस करते ना आजीला?
Yes, I miss Grandma.
Miss करतात माझा. चला आता आपण जाऊया पटकन तिकडे. तिकडे तयारी झाली असेल आणि काय तयारी झाली तुम्हाला दाखवतो. चला.
Going to the table.
Hello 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 hello. Yes.
कसं वाटतंय?
Awesome!
And this is for you. Where it?
Oh wow, very nice birthday girl. वा वा वा, छान डेकोरेशन केलं, छान डेकोरेशन केलेलं आहे.
कसं केलंय?
काय हॅपी बर्थडे. वा वा, बॅनर लावलेला आहे छानपैकी.
इथे बॅनर लावलाय.
इथे फुगे, नाईन नाईन इयर्सची होणार आहे.
खायचंय.
येस, खाण्यासाठी आणलेलं आहे. वा, वॉटरमेलन, चिप्स, पिझ्झा आपला आणलेला आहे.
ते मासे आहेत ना म्हणून बंद.
हा नाही नाही ठीक आहे ठीक आहे. वॉटरमेलन आहे, त्याच्यानंतर केक आणलेला आहे स्पेशल. तिथे आहेत बिस्किट्स, कुकीज आहेत, चिप्स आहेत, परत कोल्ड्रिंक आहे आणि आपला पिझ्झा आहे. येस. सो येस मंडळी, जोरदार. आस्था कसं वाटतंय वाढदिवस?
This is the best birthday ever!
expect Bus birthday वा, ever ever.
Ever!
<laughs> Yes. So लक्ष आणि हे सगळं अरेंज लक्ष आणि वेदिकाने केलेलं आहे. मी काही केलेलं नाही, ह्यांनीच सगळं ते आणलेलं का. माझं ऑफिस असतं, मला काय त्याच्यामध्ये टाईम नव्हता, पण व्हेरी बेस्ट. आणि हे सगळं डेकोरेशन सुद्धा तुम्ही दोघांनी केलेलं आहे. ओके, पण मी हिला सांभाळलेलं आहे.
हो, तुम्ही मोठं काम केलेलं आहे.
<laughs> बाकी सगळं, बाकी जे काय केक आणायचं हे आणायचं ते मी ठीक आहे ते केलेलं आहे, पण हे सगळं डेकोरेशनचं ती सगळी थीम वेदिकाची आहे आणि लक्षची आहे. हे दोघे काय काय करत होते. ती झोपायची ना तेव्हा रात्री बसून काहीतरी करायचे, ते त्यांचं सगळं ठरवायचे. अजून बरंच काय काय आहे ते तिला पण माहिती नाही आणि तुम्हाला तुम्हाला पण माहिती नसेल. तुम्हाला हे व्हिडिओच्या आता एंडला तुम्हाला कळेल जेव्हा आपण घरी जाऊ तेव्हा ते तेव्हा पण ती खूप एक्सायटेड होणार आहे, तिला ते पण माहिती नाही. सो खूप काय काय करतात हे आणि छान मुलांसाठी असं करावं. एकच दिवस असतो ती म्हणजे आस्था तिचा वाढदिवस त्या सहा महिन्यापासून त्या प्रत्येक याच्यावरती फुले करते आणि सांगते की six months to go, five months to go, one months to go, नाही का. आस्था सगळं चालू आहे. येस. आणि आस्थाचा केक, आस्था, अरे वा, मग आस्थाचा हा triple chocolate cake.
आहे का नीट? नाही ना? हा.
Happy birthday Aastha. वा, like it?
Yes!
Yes.
चला कट करायचं.
चल आता आपण कट करून घेऊया. Yes. So cake cake cutting करून झाला, पण कसं आम्हाला शूट करता आलं नाही कारण का मी आईबाबांना फोन केला होता, माझ्या बहिणींना फोन केला होता. सो बहिणी, भाऊजी, आई, बाबा सगळेजण होते. पण मामा मामीला फोन केला होता. यश, यशची बायको, यशच्या बायकोचं नाव काय?
Vaibhavi.
Vaibhavi. Sorry आहे वैभवी. <laughs> सो का आत्ता जस्ट नवीन लग्न आलं ना, असं लगेच नाव आठवत नाही. सो वैभवी होती. सो सगळेजण असं सगळ्यांना फोन केला होता आम्ही आणि त्याच्यामध्ये राहून गेलं मला शूट करायचं कट करताना जो आपण जो आपण केक कट कट करतो ना त्याचा राहून गेलं. तर ठीक आहे, आपण घरी जाऊ तेव्हा आपण तिला ओवाळणार आहोत, ते पण आपण दाखवणार आहोत. सो आता असा काही नजारा आहे. येस वेदिका,
असा तुझा फोटो काढते.
हो फोटो काढा फोटो. आणि आता केक कट झालेला आहे छानपैकी आणि आता जरा आम्ही खाऊन घेतोय. येस. सो मंडळी आता आमचं काम सगळं झालेलं आहे, त्याच्यामुळे मग आता हे सगळं आता साफसाफ तुम्हाला मगाशी बोललो ना तसे ही अशी पिशवी आणलेली आहे, सगळं कचरा ह्याच्यामध्ये टाकायचा आणि जे डस्टबिन आहेत त्या डस्टबिनमध्ये टाकायचं. सो जरा मोठी पिशवी आहे ही, पण सगळं सगळं त्याच्यामध्ये बसेल म्हणून आणले. हे आस्था, चला.
Yes.
So इथे अशी साफसफाई ठेवली जाते, म्हणजे दुसरा येईल त्याला हे वापरता येतं पुन्हा. सो मंडळी आपल्या व्हिडिओमधून नेहमी सांगत असतो की आपल्या इथे पण इंडियामध्ये सुद्धा स्वच्छता राखता येईल, फक्त लोकांनी ठरवलं पाहिजे ते. त्याच्यामुळे तुम्ही जर कुठे कुठे जात असाल फिरण्यासाठी ना, अशी प्लॅस्टिकची पिशवी बरोबर घेऊन जा, गाडीत नेहमी ठेवा प्लॅस्टिकची पिशवी आणि कुठलाही कचरा असेल ना तुमच्या प्लॅस्टिकच्या पिशवीत टाका आणि नंतर तो डस्टबिनमध्ये टाका. मंडळी तुम्ही जर केलं तर तुमची मुलं करतील, एवढं लक्षात ठेवा. आपण बाहेरच्या देशात गेल्यानंतर करतो की नाही सगळं, तसं तसंच आपल्या देशामध्ये सुद्धा हे करा मंडळी. आम ह्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला हे आवाहन करतो की खरंच आपला देशसुद्धा खूप सुंदर आहे, पण त्याला सुंदर ठेवलं पाहिजे सगळ्यांनी. आपण जर ठरवलं तर सुंदर ठेवू. आपण नेहमी बाहेरच्या देशांमध्ये गेलो तिथे किती स्वच्छता, तिथे किती भारी भारी आहे का, तर ह्याच्यामुळे मंडळी इकडे जाण आहे सगळ्यांना.
हे हे कुठे
तो तुम्ही पण सगळ्यांना सगळ्यांना सांगतोय, तुम्ही पण जाण ठेवा आपल्या देशाची आणि कुठे कुठेही कुठेही कचरा करू.
ते घालायचं ना ना.
Yes yes, birthday girl.
परत एकदा केक कटिंग.
हा, परत एकदा केक कटिंग.
परत एकदा केक.
येस आस्था, चला कट करा केक. हम्म, काय हे? हां, हे विश.
विश मागतेय.
Happy birthday to you, happy birthday dear Aastha, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday, dear I. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear. Happy birthday, I.
Yes, so cake cutting झालेली आहे, फोटो काढून झाले आहेत. इंस्टाग्रामवर नक्की बघा, फॉलोसुद्धा करा तिकडे. आणि सगळेजण आता आम्ही इथे बसलेलो आहे आणि आता आस्थाचे रिॲक्शन बघायचे आहेत आणि नऊ नाईन बड्डेला नाईन गिफ्ट्स काय काय ते बघायचे आहेत. येस.
This is the ninth one.
This is the nine one.
It's a box?
Wow,
हो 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 हो.
box काहीतरी दिसतोय मोठा.
हम्म, असं कर.
अरे बाप, ओ wow, हे काय आहे?
Okay. Oh my god, it's an organizer!
What
थांब, हे काढ, हे काढ.
It's an organizer!
organizer? वा वा.
Ow. It's an organizer. I can put little
ओ, ह्याच्यात काय काय ठेवायचं असतं का हे सगळं?
हा, हे छोट्या छोट्या वस्तू ह्याच्यात ठेवायला.
cute stuff.
ओ वा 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 वा.
So good. It's so cute!
आवडलं?
Yes, I love all of them. Especially the fluffy diary and the llama.
हम्म येस. सो फायनली नऊ नवव्या वाढदिवसाऐवजी नऊ गिफ्ट झालेले आहेत. सो हे हे पण सगळं ह्या दोघांनीच केलेलं आहे, <laughs> हे दोघांनीच आणलेलं आहे सगळं.
Let's go.
आस्था खुश,
I am happy!
Happy. Yes. So मंडळी, असं तऱ्हेने आजचा दिवस एन्जॉय केलेला आहे. आता आता काय करणार आहेस वेदिका? जेवणाचं काय आहे?
There's one more, I think.
काय सांगितलं? काय फरमाईश?
पास्ता.
पास्ता करायचे. वा.
I love pasta. That's my favorite dish.
हम्म.
I love this. Snugs.
<laughs> जाम. आस्था आस्थाला एवढे सरप्राईज भेटले नाही काय विचारू नका.
Wait, there's one more.
yes. अरे बापरे, हे काय आहे?
Oh my god.
हे काय आहे? हे मला पण माहिती नव्हतं.
Thank you.
हे काय आहे?
Okay, let's see.
हे लक्ष कडून आहे तिला.
काय आहे?
तिच्या उपयोगाची वस्तू आहे.
I don't know. What?
लक्षकडून?
It's my favorite?
हा, काय आणले लक्ष?
उपयोगाची वस्तू आहे.
तिला असं उपयोग, ती त्याचा उपयोग करू शकते आता.
हो का?
Okay, let's see what it is.
अरे बापरे, म्हणजे हा नऊ वर एक फ्री का आणखीन एक?
I'm very
हो, हा लक्ष कडून आहे.
हा.
हा लक्षकडून का?
आता आता हे दहा होणार ना पुढच्या वर्षीसाठी.
हा, ओ दहा वर्षाची, आता दहा वर्ष चालू आला म्हणून.
दहा वर्षाचे चालू होणार म्हणून.
हम्म वा वा वा. लक्ष्मी पण काहीतरी आणलेलं आहे तिच्यासाठी.
I'm very intrigued for brothers.
त्याने तिला इयरिंग्स ते पण दिलेत आणि हे
हा. हो, इयरिंग्स पण काहीतरी दिलेलं आहे त्यांनी. तो Lakshmi पण लक्षला आम्ही ते बस बिसला जायला त्याला पैसे विषय त्याच्यातून वाचवून त्यांनी दिले, त्यासाठी पैसे वाचवून
Earrings, the ones I'm wearing right now.
तिच्यासाठी घेतले.
तिच्यासाठी काहीतरी गिफ्ट घेतलेलं आहे. सो हे आम्ही त्याला पैसे दिलेले नाही आहेत, ते पैसे त्याला जायला लागतात ना त्याच्यातून आहेत.
Thank you!
काय आहे?
It's a little
organise.
ओ हा, ऑर्गनायझर आहे.
thank you for it. Thank you.
बरोबर गिफ्ट दिलेलं, बरोबर गिफ्ट.
It's the best.
हिला ऑर्गनायझर पाहिजेच होतं.
I really wanted it.
<laughs> पसारा गर्ल आहे आमची ती.
पसारा.